नमस्कार मंडळी, welcome to Fitness Full On Now. आपण नुकतीच जिम सुरू केली आहे आणि तुम्हालाही असं वाटतं की तुम्ही जिमबद्दल अतिशय जास्त सिरियस आहात. तर काही गोष्टी असतात जे आपला सिरियसनेसपणा दाखवतात, ते आपल्या सिरियसनेसपणाचं प्रूफ असतात. तर त्या गोष्टी कोणत्या या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर ती गोष्ट म्हणजे तुमची जिमची बॅग. तर काय काय असलं पाहिजे तुमच्या जिमच्या बॅगमध्ये हेच आपण बघणार आहोत.
पहिली गोष्ट म्हणजे मॉइश्चर वायकिंग हलके फुलके जिमसाठी कपडे. नंतर येतात स्वतंत्रपणे फक्त जिममध्ये यूज होणारे शूज. मित्रांनो, या दोन्ही गोष्टींवर गुंतवणूक नक्की करा हां. त्यानंतर येतात हँड ग्लोव्ज, जे आपल्या मनगटांना स्थिर करतात, हातांना फोडं न येण्यामध्ये मदत करतात आणि एक चांगली ग्रीप देतात. त्यानंतर सॉक्स, जे आपल्या शूजमध्ये प्रॉपरली ग्रीप देऊन मॉइश्चर वायकिंगचंसुद्धा काम करतात. पुरुषांसाठी सपोर्टर, हेवी वजन उचलताना हे नक्की कॅरी करा. वर्कआउटची एकाग्रता वाढवण्यासाठी एक Noise Cancellation हेडफोन किंवा एअरपॉड्स नक्की ठेवा. मित्रांनो, शरीर हायड्रेटेड ठेवणं हे एक प्रो लेवल फिटनेसचा भाग आहे. माझ्यासोबत एखाद्या डिओची बॉटल नेहमी असते. जिममध्ये शॉवरची व्यवस्था असेल तर त्या रिलेटेड किट नक्की ठेवा आणि विसरू नका हँड टॉवेल घेण्यासाठी. या सर्व गोष्टी मी माझ्या बॅगेमध्ये एकदम व्यवस्थितपणे ठेवलेल्या आहेत.
ही तयारी फक्त तुमच्या सोयीसाठी नाही, तर ही दाखवते की तुम्ही तुमच्या फिटनेसच्या प्रवासाबद्दल किती सिरियस आहात. या गोष्टी तुमचा आत्मविश्वास वाढवतील आणि तुमचा वर्कआउट नेक्स्ट लेवलवर घेऊन जातील. जर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. तुमच्या जिमप्रेमी मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. Thank you.